दरवर्षीचा दसरा सण राज्यात मोठ्या उत्साहात अगदी साजरा होत असतो आणि तमाम शिवसैनिक जे आहेत ते या दसरा सणाची अगदी आतुरतेने वाट पाहत असतात, कारण याच दसरा सणाच्या दिवशी शिवाजी पार्कवर शिवसैनिकांना नवीन विचारांचं सोनं लुटता येतं म्हणून. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दसऱ्याला शिवसैनिकांना नवीन विचारांचं सोनं लुटता येणार आहे, कारण मुंबई महानगरपालिकेकडून शिवसेनेला शिवाजी पार्कवरती दसरा मेळाव्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे, अशी माहिती शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. त्यामुळं आता यंदाही दोन ऑक्टोबरला शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरे यांचा आवाज मोठ्या दिमाखात घुमणार हे नक्की. उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकण्यासाठी दरवर्षी प्रमाणे यंदाही शिवाजी पार्कवर राज्यभरातून मोठ्या संख्येने शिवसैनिक येणार आहेत आणि या दसरा मेळाव्यात उद्धव ठाकरे कोणती गर्जना करणार याकडे आता शिवसैनिकांचं आणि संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. शिवाजी पार्कवर दसरा मेळाव्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून मुंबई महानगरपालिकेकडे परवानगी मागण्यासाठी अर्ज केला होता. त्यानंतर मुंबई महापालिकेने शिवसेनेचा हा अर्ज स्वीकारून शिवाजी पार्कवर दसरा मेळावा घेण्यास परवानगी दिलेली आहे. तसंच यंदाचा दसरा मेळावा हा थोडासा खास असणार आहे बरं का, कारण दसरा मेळावा झाल्यानंतर दिवाळीच्या सुमारास लगेचच महानगरपालिका निवडणुकांचे बिगुल वाजण्याची शक्यता आहे. त्यामुळं यावर्षी होणाऱ्या दसरा मेळाव्यातून उद्धव ठाकरे शिवसैनिकांना काय मार्गदर्शन करणार हे पाहणं देखील आता उत्सुकतेचं आणि महत्त्वाचं ठरणार आहे. अजून एक विशेष गोष्ट अशी आहे की उद्धव ठाकरे यांनी दोन दिवसांपूर्वी राज ठाकरे यांची त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन भेट घेतली होती. दोघा बंधूंमध्ये भेट झाली. यावेळी महानगरपालिका निवडणुकांसंदर्भात दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये काहीतरी चर्चा झाल्याची सुद्धा माहिती समोर आलेली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांमध्ये तब्बल सव्वा दोन तास बैठक झाली. तसंच अशी सुद्धा चर्चा आहे की उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांना दसरा मेळाव्याचं निमंत्रण देण्यासाठी शिवतीर्थावर गेले होते. त्यामुळं दोन ऑक्टोबरला होणाऱ्या दसरा मेळाव्यात राज ठाकरे उपस्थित राहणार का याबाबत सुद्धा आता उत्सुकता वाढलेली आहे. मात्र या गोष्टीबाबत शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षांकडून अजून तरी कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तसंच काही राजकीय विश्लेषकांकडून असाही दावा करण्यात येतोय की यावर्षी होणाऱ्या दसरा मेळाव्याला दोन ऑक्टोबरला या दोन्ही पक्षांमध्ये युती होण्याची किंवा युतीची घोषणा होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळं आता दोन तारखेला शिवाजी पार्कवर होणाऱ्या मेळाव्याकडे शिवसैनिकांसोबत मनसैनिक आणि राज्यातील तमाम जनतेचं लक्ष लागलेलं आहे.
असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.